तर हे गाणं आहे, गाण्याचं टायटल आहे ट्रू लाय आणि ते कंपोज केलंय आपला व्हेरी टॅलेंटेड मित्र अनिरुद्ध निमकर यांनी, आपल्या नाटकातलं ठरलं फॉरेवर मधलं गाणं.
ओके, वा,
सो it goes like, वळणावर एखाद्या कधी तू भेटना, आठवण यावी जुनी तशी तू हसना,
वाटना संपणारी मी एकटा, दिशाहीन प्रवास चाललेला, सोबतीची तुझ्या ओढ आता थांबना थांबना,
वाटना सोबतीची थांबना वळणावर
वळणावर एखाद्या कधी तू भेटना.
क्या बात आहे, super.
And it goes crescendo.
पण खूप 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 छान आहे. आणि खऱ्या अर्थानं इतकी भारी सुरुवात केल्यानंतर ladies and gentleman, boys and girls, सगळ्यांचं खूप खूप स्वागत आहे pudhari news आणि kallakar या शोमध्ये. कल्लाकारचं इतकं भारी खऱ्या अर्थानं ओपनिंग झालेलं आहे, कारण ओपनिंग फॉर एव्हर आहे आणि इतकं फॉर एव्हर आहे कारण ते फॉर एव्हर गोष्ट तुमच्या भेटीला आली आहे. आणि असं नाटक जे तुम्हाला अनेक वर्ष आता बघायला आवडेल, हे नाटक फॉर एव्हर तुमच्या भेटीला आलं आहे आणि ते आणणारे दोन व्यक्ती माझ्यासोबत आहेत. ऋषीभाई, खूप खूप स्वागत आहे. कपिल, खूप खूप स्वागत आहे.
हॅलो, नमस्कार.
Thank you.
आणि खऱ्या अर्थानं thank you so much for the song. सुरुवातीला गप्पा या गाडीच्या ड्रायव्हिंग व्हीलची असतील, कारण या शोचं नाव कल्ला आणि कार आहे.
येस,
तर ही हाती ड्रायव्हिंग व्हील कधी आली, कधी गाडी चालू लागलात, ती गाडी ज्याच्यात अनेक तुमच्या दोघांच्या आठवणी आहेत, ती कोणती आहे, काय, प्लीज सांगा मला ऋषीभाई.
तू सुरू करतोयस का मी सुरू करू?
चलो कपिल भाई, इस टाइम.
नाही, मला माझी ड्रायव्हिंगची सुरुवात झाली त्यावेळेला मी लीगल एजला नव्हतो ड्रायव्हिंगच्या.
हा,
मी 16 वर्षाचा होतो त्यावेळेला माझे मामा आहेत डॉक्टर संदीप जोखंडे म्हणून, त्यांनी जस्ट मला फॅसिनेशन फार होतं गाड्यांचं आणि मला अजूनही आहे आणि मला ड्रायव्हिंग स्वतःला खूप आवडते. तर मग मला त्यांची स्कोडा फाबिया होती, तर ते सकाळी सकाळी त्यांना मॉर्निंग वॉकला जायची खूप सवय होती, त्यामुळे ते म्हणायचे की ठीक आहे चल जाता जाता मी तुला शिकवेन.
बरोबर.
मॉर्निंग वॉकला ती गाडी घेऊन जायची,
हो हो, म्हणजे एका ठिकाणी जाऊन, म्हणजे हाऊस, हा, म्हणजे ते व्यायाम करायला माणसं ठेवलीत असं.
हो, आमच्याकडे घराबाहेर पडल्या पडल्या गार्डन बिल्डन नाही. राईट,
तर ते मला शिवडीला आपला घेऊन जायचे
हे आवडलंय मला.
बरोबर,
ह्याला जिथे फ्लेमिंगोज उतरतात, तर तिकडे आम्ही एकदम असं सिनिक व्ह्यू पर्यंत मग मी गाडी चालवायचो, मग मला ते घेऊन यायचे, मग तिकडे ते मॉर्निंग वॉक करायचे.
खरंय. हा, वा,
असा एक कार्यक्रम असायचा छान. आणि तेव्हा माझी ड्रायव्हिंगची खरं तर सुरुवात झाली.
राईट,
आणि आपण ऋषीच ऐकू आणि आमच्या दोघांची काय आठवण आहे गाडीमधली ते पण आम्ही नंतर सांगतो. एनिवे,
हा, ओके.
ओके ऋषीभाई.
सो माझी पहिली गाडी होती i20. मला जी खूप प्रकर्षाने आठवली कारण it was my first car.
हम्म हम्म
आणि त्याच्यात म्हणजे खूप आठवणी आहेत, कारण आता जसं मी म्हणजे फॉर एक्झाम्पल आम्ही पुणेकर आहे, तर पुणेरी माणसांना शक्यतोवर ट्रेनमध्ये जाणं, 7:42 लोक 7:58ची काही घेणं देणं नाहीये.
राईट. हे काय करत नाही. Right,
आणि तेव्हा मेट्रो पण नव्हती पुण्यात, त्यामुळे एक तर आम्हाला टू व्हीलर द्या नाही तर छान एक गाडी द्या.
very true.
आणि मला गुड न्यूज मिळालं आणि गुड न्यूज मिळाल्यावर सतत आमचे दौरे प्रयोग सुरू होते. आणि मग प्रत्येक वेळेला ते शिवनेरी आणि ट्रेनचं हे करण्यापेक्षा मला बाबा खूप आधीपासून मागायला लागलो की अरे गाडी शिक, तू गाडी शिक. आणि मी तेव्हा खूप कॉलेजच्या नाटकांमध्ये असा गुंग असायचो, म्हणजे फिरोदिया, पुरुषोत्तम हे सगळं करत असलो, त्यामुळे मी लायसन्स पण काढलेलं नव्हतं 19व्या वर्षापर्यंत.
Right, exactly. वा,
आणि ज्या दिवशी मी
Which you do not recommend.
या,
लायसन्स काढला त्या दिवसानंतर I have not turn back. म्हणजे this wheel sitting here is like a meditation for me.
या.
म्हणजे खरंच म्हणजे जेन्युइनली कधी कधी जेव्हा जर का माझा मूड डाऊन असेल and if I drive and if I listen to songs, that is like a literally a meditative space for me.
आणि त्यात मुंबई पुणे ट्रेन,
मला त्यात मुंबई पुणे ड्राईव्ह म्हणजे आता हल्ली खरं सांगू मला मुंबई पुणे काय वाटेनसच झालंय.
हा, काय वेगळेच कमाल.
म्हणजे लोक जे
ते होम पिच झालेलं आहे.
जस्ट एक सायनला जाऊन आलो लाईक.
<laughs> कुठे खड्डे हे पण मला माहिती आहे, तू काय करू.
आम्ही लंडनला एकत्र होतो शिकायला, म्हणजे हा फिल्म मेकिंग शिकत होता, मी मास्टर्स इन ऍक्टिंग शिकत होतो.
राईट राईट
आणि <laughs> किस्सा झाला की मी आदल्या दिवशी क्रिसमसच्या सुट्ट्या लागणार होत्या आम्हाला, आणि आदल्या दिवशी आम्ही येत जात असायचो एकमेकांकडे, की मी स्लीप ओव्हरला गेलो कधीतरी, हा आला माझ्याकडे.
राईट. हा हा हा.
तर मग मी गेलो त्याच्या घरी एक रात्री आणि नेक्स्ट डे मला असं माझा एक शो होता माझ्या प्लेमध्ये, माझ्या आमच्या सेमेस्टरला काहीतरी आम्ही शोज करायचो असं काहीतरी, कॉन्टेम्पररी प्लेचा माझा शो होता.
राईट. बरोबर. हो हो हो. राईट.
आणि आम्हाला त्यावेळेला हे कंपल्सरी होतं की येताना तुम्हाला you have to take a COVID test every day and then submit it on the app. आणि ते एक्झॅक्टली
Because 2020 साली वगैरे, 21
21 साल, आम्ही 21
21 साली.
साली. Right right right
साली गेलो होतो.
आणि मी शोला जाणार आणि तेव्हा कोविडची टेस्ट केली आणि ती पॉझिटिव्ह आली.
right. ओ हा.
आणि मी ह्याला फोन केला, मी म्हंटल एक मिनिट, तू जरा पहिला तुझी कोविडची टेस्ट करून घेतोस का रे? आणि मी काल रात्री तुझ्यासोबतच होतो.
राईट.
तर पुढच्या 15-20 मिनिटात त्याचा फोन आला की कप्या मी पण पॉझिटिव्ह आहे, पण एक काम कर, मलाही कॉलेजमध्ये घेत नाहीयेत, तुझंही आता काही होईल असं वाटत नाही 10-12 दिवस, तू माझ्या घरी ये.
पॉझिटिव्ह.
वा
मग तो माझ्या घरी आला आणि मग हो,
आम्ही दोघांनी एकत्र क्वारंटाईन केला.
वा वा, क्या बात है.
आणि मग त्या क्वारंटाईन मध्ये आम्ही असं ठरवलं की आता आहोतच इथे आणि आता याच्यानंतर तर परत सुट्टी आहेच आपल्याला, तर मग why don't we take a road trip to Scotland.
वा,
तर मग आम्ही लंडन टू स्कॉटलँड अशी रोड ट्रिप एक केली आणि त्या गाडीतल्या आमच्या खूपशा अशा
आणि म्हणजे बघ तू, म्हणजे असं डावीकडे तुला असं ग्रीन लश डोंगर दिसत आहेत, त्याच्यावर पांढऱ्या मेंढ्या दिसत आहेत, आणि आम्ही गाडी ड्राईव्ह करतोय आणि राहुल देशपांडेची गाडी आहे.
मेंढ्या,
हा हा, क्या
तुला पाहिले
म्हणजे
बात.
मी नदीच्या
हा,
अजून अजून काय हवंय
किनारी वगैरे.
आणि असा आम्ही 10.5 तास प्रवास केला
तुला?
हो, साडे जास्त रे, कारण एक मध्ये
गाडीतनं, because म्हणजे आम्ही दोघ जास्तच हो.
ऋषी, आपल्याला काहीतरी वेगळं करू पाहणार आहे प्रत्येक कलावंत म्हणतो, पण त्याला करायला मिळतं ह्याची शाश्वती कोणीच आपल्याला देऊ शकत नाही या जगात.
करेक्ट.
पण तुम्हाला ते करायला मिळतंय आणि ते फॉरेवर नाटकाच्या निमित्ताने करायला मिळतंय, ज्यात तुम्ही ते नाटक प्रोड्यूस पण करताय.
हो.
सो असं नाटक आणावं प्रेक्षकांच्या भेटीला, हे काय मनातून इच्छा होती, कधी ती पूर्णत्वात आली, काय सुरुवात होती, प्लीज आम्हाला सांगा.
मी मग जेन्युअनली सांगतो तुला की आम्ही आता परत we go back to London का, कारण त्या नाटकाचं उगम तिकडनं आहे.
राईट. वा.
आम्ही दोघं जेव्हा तिथे भेटलो एकमेकांना आणि 20 म्हणजे आम्ही खूप तिकडे म्युझिकल्स पाहिली. मग Harry Potter and the Cursed Child नावाचं म्युझिकल आहे, it's an amazing musical.
right.
ते पाहिलं, बॅक टू the future पाहिलं, लायन किंग तर of course it's a veteran there. पण असे आम्ही जवळपास एक 15 ते 16 म्युझिकल्स पाहिले आणि प्रत्येक वेळेला आम्हाला असं वाटू लागलं, कारण आम्ही दोघं थिएटर बॅकग्राऊंडचे ना, की अरे आपण असं कधी करणार, आपल्याला हे कधीतरी करायला मिळायला पाहिजे. आणि आम्ही तेव्हा 21 साली ठरवलं होतं की कधीतरी जेव्हा आपण काही करू, जेव्हा आपल्याकडे काही हाती चांगलं येईल, आपण म्युझिकल करू छान.
वा.
आणि how the universe speaks, I think की अक्षता आचार्य जी या नाटकाची लेखिका आहे, ती हे नाटक आमच्याकडे घेऊन आले की हे नाटक मला करायची इच्छा आहे. ती तिने पहिल्यांदा वाचलं आणि ती म्हणली म्युझिकल आहे. आणि आम्ही एवढे आमच्या अँटेनावर गेले की अरे म्युझिकल हे चांगलं असू दे प्लीज. आणि ते इतकं छान निघालं, इतकं वॉर्म निघालं की म्हणलं ही अपॉर्च्युनिटी आपण सोडायची नाही.
मिस नाही करायची. राईट.
आणि वेस्टर्न आपल्याकडनं काय लोकांना संगीत नाटक असं जेव्हा आपण म्हणतो ना, की आपल्याकडे खूप मोठी परंपरा आहे संगीत नाटकाची आणि ती काय सांगायला म्हणजे मी त्याबद्दल फार लहान आहे सांगण्याचं, पण वेस्टर्न म्युझिकल ही एक वेगळी कला आहे.
राईट.
म्हणजे वेस्टर्न म्युझिकल आणि आपले संगीत नाटक सेम नाही. त्याच्यामुळे आम्ही ठरले फॉरेवर संगीत नाटक नाही नाव ठेवलेलं.
वा.
म्हणजे Tharlai forever is a musical play, कारण वेस्टर्न म्युझिकलचा एक वेगळा फॉर्म आम्ही आणतोय जो आजपर्यंत मराठी रंगभूमीवर कधी झालेला नाहीये.
एक्झॅक्टली. राईट.
आजपर्यंत मराठी रंगभूमीवर कधीही कुठलाही ऍक्टर लाईव्ह गाताना मागे LED visual झालेलं नाहीये. म्हणजे आता स्पॉइलर सारखा तुला एक छोटा देतो की तिने लिहिताना एक सीन लिहिलाय की ते दोघं जातात मरीन ड्राईव्हवर आणि रात्री 3 वाजता गप्पा मारतात.
हा. Right.
आता तू मला सांग की व्यावसायिक नाटकामध्ये एका अख्खा घराचा बॉक्स सेट बाहेर काढून मरीन ड्राईव्ह लावणं हे किती इम्पॉसिबल आहे. आणि अशी आमच्या नाटकात 6 लोकेशन आहेत. सो इकडनं तो विचार आला की why not then use something innovative ज्याच्यातनं आपण लोकेशन स्किप करू शकतो.
Right.
म्हणजे ही भावना एका अशातनं आलेली नाहीये की आपण काहीतरी शो ऑफ करूया, ती खरंच त्या कथेची गरज वाटली आम्हाला की.
Exactly.
आणि आता जो मरीन ड्राईव्ह आम्ही उभा केलाय त्याच्या लाटा तुम्हाला हलताना दिसतात, त्या लाटांचा आवाज येतो
Wow.
आता फक्त पाणी उडून तोंडावरती पडणं एवढंच बाकी, <laughs>
आणि ते व्हिज्युअल तुम्हाला मागे दिसतं.
<laughs>
पुढे काहीतरी करू. आपल्या अवेलेबल रिसोर्सेस मध्ये आणि आपल्याकडे जसं टुरिंग थिएटर आहे, 4 तासामध्ये तुला सेट लावून काढून परफॉर्म करून पुढच्या नाटकाला ते द्यावं लागतं, because that's how the ecosystem works आपलं.
Exactly. Works.
तर आपण ते गणित कसं बसवता येईल?
कारण त्याचा पण विचार आपल्याला करावा लागणार ना इकोसिस्टमचा.
ऍब्सोल्युटली, कारण you cannot hamper the ecosystem ना, म्हणजे कारण आपल्या
या. Very true.
कारण तिकडे प्रत्येक एका नाटकाला एक थिएटर नेमलेलं आहे.
सोबत
ते 50-50 वर्ष एकाच थिएटरला 75 नाही, 75 हो.
एक्झॅक्टली. म्हणजे जे हॅमलेटने केलं की एकाच थिएटरमध्ये 4 दिवस
80 वर्ष झालं.
एक्झॅक्ट
प्रयोग लावले. Right.
Exactly,
exact
Exact.
म्हणजे 80 वर्ष लंडनमध्ये
माऊस ट्रॅप.
माऊस ट्रॅप नावाचं आगाथा क्रिस्टीचं नाव नाटक अजूनही सुरू आहे त्याच बिल्डिंगमध्ये. तर इतकं आपल्याला अपेक्षा नाहीये, पण <laughs> असं झालं की आपल्याला कसं करता येईल, तर एक लक्षात आलं की आपण नाही करणार हे तर मला वाटत नाही की हे कुणी करायचं, म्हणजे धाडस करेल किंवा anybody would take that risk.
Very true. Right.
तर म्हटलं आपण नाही तर का, म्हणजे कोण नाही कोण करेल. तर त्या मुद्द्यावरच आम्ही असं एक मुळातच धुंडायला सुरुवात केली आयडियाज की आपल्याला काय करता येईल किंवा कसं करता येईल. आणि तेवढ्यातच अक्षताचं नाटक आमच्या हाती पडलं आणि ते पूर्णपणे आपल्या त्या सगळ्या मनसुब्यांमध्ये आणि गणितांमध्ये बसत होतं.
राईट
तर मग सो we said की आता there is no looking back, आपण आता भिडायचंय पूर्णपणे.
राईट सर, एक भाग आहे तो म्हणजे म्युझिकलचा, राईट? म्हणजे कुठे ना कुठे गाणी ही त्या बाबतीत चपखल बसली पाहिजे प्रत्येक ठिकाणी.
हो,
it is not की बाबा आपण एक हे गाणं का आलं असं लोकांना वाटलंच नाही पाहिजे आणि जे वाटत सुद्धा नाही तुमच्या नाटकात. तर कुठे ना कुठे त्याच्यावर पण तुम्ही बसलं असाल ना, त्यावर पण ब्रेनस्टॉर्मिंग प्रचंड लेवलला झाली असेल ना.
ॲब्सोल्युटली.
म्हणजे डायलॉग्स, सिनेमा, गाणी विथ तुमचे जे LED वरचे locations, this should go in one and the sync. तर याबद्दल प्लीज सांगा मला.
ऑफकोर्स,
अक्षताचं म्हणजे I am sure ती इथे असती तर तेच म्हणाली असती की अक्षतानी एक खूप उत्तम कथा आणि संहिता लिहून रेडी होती तिची.
राईट,
बट आमचा एक मित्र आहे सुजय जाधव नावाचा, who's a brilliant lyricist and a writer himself. म्हणजे तोडीमिल फॅन्टसी नावाचं एक नाटक म्युझिकल होतं, ते त्यांनी लिहिलेलं आहे, काही फिल्म्स लिहिलेले आहेत.
एक्झॅक्टली, वा,
म्हणजे ब्रिलियंट लिरिसिस्ट सुजय जिब्रिश, जर तुम्हाला माहित असेल तर. तर त्यांनी एक खूप मोठा रोल प्ले केला यामध्ये की जसं तू म्हणालास की त्या स्टोरीला पुढे नेण्यासाठी किंवा कुठे स्टोरीचा फ्लो ब्रेक न करता, काही हॅम्पर न करता ती गाणी कशी चपकल बसतील असं ऋषी सोबत बसून, माझ्यासोबत बसून त्यांनी एक कोलॅबरेशन मध्ये आपलं आणि निमकर सोबत बसून एक सुंदर कोलॅबरेशन झालं.
एक्झॅक्टली,
त्यामुळे ते गोष्टीमध्ये ते कुठेच अडथळा आणत नाहीत, ते पुढे नेतात.
राईट,
तर सॉंगलेट्स.
करेक्ट. नाही, ऑफकोर्स, म्हणजे सुजयनी तर उत्तम लिरिक्स लिहायचे आहेत. पण मला असं वाटतं ना, म्हणजे पहिली रिॲक्शन काय आली होती, कारण गाणी आमची बनत होती, it was on a very baby stage असं म्हणायला हरकत नाही. तर जेव्हा आम्ही पहिला एक स्क्रॅच एक दोन जणांना आपण ऐकवतो आपल्या जवळच्या, तर मी नेहमी असं फॉलो करतो की नेहमी एकदा कोणाच्या तरी अनबायस्ड व्यक्तीला आपण ऐकवलं पाहिजे.
हो,
म्हणजे आपली जी आपल्या घरातली नाहीये किंवा जी व्यक्ती नाटक आणि सिनेमा करत नाही स्वतः, जी हा it she is just की हा बाबा नॉर्मल प्रेक्षकाला काय वाटेल.
बरोबर, जी कौतुक सोहळा करणार नाही. राईट, बरोबर,
सो प्रत्येकाची रिएक्शन अशी होती की कुठल्या सिनेमातलं गाणं आहे. सो आम्हाला काय वाटलं की अरे हा साऊंड एका नाटकासाठी फार वेगळा आहे, ही गाण्याची पद्धत खरंच एका फिल्मच्या गाण्यासारखं वाटतंय आणि हा एक्सपिरियन्सच आहे एका पद्धतीचा जो म्युझिकली पण छान क्रिएट झाला.
वेगळं आहे. राईट right
त्यामुळे I think म्हणजे आता स्वतःचाच कौतुक करायचा हा भाग नाही, पण अनिरुद्ध निमकरचं खरंच कौतुक आहे, कारण त्यांनी खूप चांगलं आणि साजेसं म्युझिक करणं पण इम्पॉर्टंट असतं ना.
right right
आता त्यांनी करेक्ट पॉईंटला करेक्ट म्युझिक केलं असं मला वाटतं.
right
त्यामुळे it has helped our play
हे पूर्ण BGM, background music आणि पूर्ण अल्बम तो जो काही त्यांनी उचलून धरलाय,
everything.
right.
म्हणजे एक्स्ट्रीमली टॅलेंटेड आहे.
आणि खऱ्या अर्थानं नाटकात back with Hruta as a director, कसं काय वाटतं ऋताला डिरेक्ट करताना यावी आणि काम करताना तिच्यासोबत, प्लीज सांगा मला.
Yes, <laughs>
कारण एकतर तिचं काम एवढ्या प्रचंड लेवलला एवढं छान सुरू आहे, म्हणजे right from her film, right from her नाटक, मालिकाने तर ते एक यशाची पातळी गाठलीच होती, पण त्याच्यानंतर स्वतःमध्ये रिवॅम्प करून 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 काहीतरी वेगळं दरवेळी करणं हे त्या अभिनेत्रीकडे पाहायला खरंच मिळतं ना ऋषी?
correct. हो, ऑफकोर्स. म्हणजे मी See, Hruta is a very super fine actress. म्हणजे मला ती आता मी तिला खूप वर्ष ओळखतो आणि मी खूप माध्यमात आम्ही ऑलरेडी काम केलेलं आहे.
काम केलं, राईट.
पण मला तेव्हा म्हणजे मी I am not at all exaggerating, असं खूप जण म्हणतात की मला ही दिसली वगैरे, पण ज्या दिवशी अक्षता नाटक वाचलं ना तर तिचा, म्हणजे आता तुला म्हणून सांगतो, अक्षता आणि ऋता खूप सिमिलर बोलतात स्वतः पण ॲज अ व्यक्ती म्हणून.
ओके ओके
सो मला कंटिन्युअस ऋताच दिसे, मला कोणी दिसलंच नाही नाटकभर. जेव्हा मी कास्टिंग इमॅजिन करत होतो, मी पहिलं म्हटलं ऋता, मला या रोलला ऋता दिसतीये, आपण तिला डायरेक्ट विचारू.
राईट,
मी तिला फोन केला, म्हटलं ऋता माझ्याकडे असं असं काय, तर तिचं म्हणलं अरे नाही नाटक मला आता अवघड आहे, काहीतरी डेट्स आणि असं सगळं असतं ना काही ना काहीतरी.
अवघड आहे, राईट
म्हणलं तू माझं ऐक, हे नाटक एकदा तू ऐक, मग नाही म्हण, एकदाच ऐक तर.
राईट.
<laughs> मग तिला मी घरी बोलवलं, ती घरी आली, आम्ही रिडिंग केलं. रिडिंग संपल्या क्षणी ती म्हणजे बेस्ट, कधी करूया.
Wow,
She didn't even take like a minute to think. म्हणजे ती एवढं आवडलं ना तिला.
म्हणजे ती त्या पॉवर स्क्रिप्टची असं मला वाटतं की
हा, एक यशाची पातळी तिने पाहिलेली आहे तिच्या तिच्या करिअरमध्ये आणि त्यानंतर पण तो त्या डिस्कम्फर्टमध्ये जाऊन स्वतःला रिडिस्कवर करणं असतं ना एखाद्या आर्टिस्टनी, it is very important.
exactly, right. कारण शेवटी in all, sorry to cut, पण शेवटी इन ऑल हे पण आता इन्व्हेन्शनच आहे ना की तुम्ही पहिल्यांदा रंगभूमीवर अशा काही गोष्टी आणताय,
हो हो, ॲब्सोल्युटली.
हो ऑफकोर्स ऑफकोर्स,
त्यामुळे एक विचार करणं एका ऍक्टरसाठी.
या, आणि just not as an artist, पण ॲज अ प्रोड्युसर म्हणून पण तिला यावंच वाटलं आमच्यासोबत.
या हो,
That was commendable की बाबा ही मुलं काहीतरी करतायत. आता ऋषी सोबत तर तिचं एवढ्या वर्षांचं असोसिएशन आहेच आहे, but again you have to trust the product ना, it's your baby at the end.
right right.
An artist is serious about their craft, त्यांच्यासोबत काम करायला नेहमीच मजा येते. म्हणजे आणि ऋतासारखं, Hruta is brilliant as an actress, त्यामुळे मला तर म्हणजे आम्ही अबीर आणि मीरा म्हणूनच भेटलो सुरुवातीपासूनच, त्यामुळे it was very smooth ride for us.
पण ना मला नेहमी असा प्रश्न पडतो ना, म्हणजे राईट फ्रॉम दादा एक गुड न्यूज आहे की तोळी सुद्धा, म्हणजे आपल्याला कलाकार म्हणून किती भारी गोष्ट आहे की आपले मराठी प्रेक्षक इतके सुजाण आहेत नाटकाच्या बाबतीत की कुठल्याही वेगळ्या प्रयत्नाला ते येतात. म्हणजे आपल्याकडे आज अजरामर नाटक जेव्हा पुन्हा एकदा येतं त्यालाही लोक गर्दी करतात.
बरोबर
नव्या लेखकाचं, नव्या दिग्दर्शकाचं नाटक, नव्या काहीतरी वेगळी इन्व्हेन्शनचं नाटक येतं, त्यालाही प्रेक्षक गर्दी करतात.
बरोबर.
म्हणजे कुठे ना कुठे रंगभूमीची आपली ताकदच आहे, आपली परंपराच ती आहे की लोक आपल्याकडे येतात. मग ते क्लासिकल म्युझिकला असो, वेस्टर्न फॉर्मला असो किंवा नाटक इन शॉर्ट लाईव्ह केलेलं असो, यामध्ये कुठे ना कुठे is it a pat on back, is it a जबाबदारी किंवा ही आपल्यासाठी एक प्लसिंग गोष्ट आहे आणि त्यामुळे तो आम्हाला एन्करेज मिळतो की let's work more, let's go in and out. आहे तरी काय तुमच्यासाठी जेव्हा मराठी प्रेक्षक गर्दी करतो तो?
मला सी, मी हे खूप फर्स्ट हँड आता अनुभवलं, कारण मी या मार्च एप्रिलमध्ये महापूर नावाचं सतीश आळेकरांचं नाटक बसवलं.
एक्झॅक्टली, बरोबर. हो हो, आरो वेलणकर वगैरे सगळे.
तर तेव्हा पण खूप जण आरो आणि रेशम प्रसाद असे खूप खूप उत्तम ऍक्टर्स आहेत त्या
या
कमाल नाटक.
नाटकामध्ये.
या
सो तेव्हा पण मला खूप जण असे बघत, अरे हा एवढा यंग डिरेक्टर आळेकरांचं स्क्रिप्ट करतोय, काय करू बघायला तर जाऊया. कारण काय कसं आहे, तेव्हा 2.5 तासाचं नाटक येते जुनं, ते मी केलं 90 मिनिटाचं.
एक्झॅक्टली.
सो ही एक तर पहिले माझ्यासाठी,
बरं, तो अभ्यासाचा विषय प्रत्येक ठिकाणी हे नाटक,
ॲब्सोल्युटली.
हो नाही म्हणजे आळेकरांचं नाटक
हो, म्हणजे आळेकरांचं लिटरेचर म्हणजे हो.
नाटक.
म्हणजे महापौर हे शिकवतात ना अभ्यासक्रमात, तर ते नाटक एडिट करणं म्हणजे मलाच वाटत मी आळेकर सरांना विचारू कसं की मला हे असं करायचं.
एक्झॅक्टली.
पण मी असं त्यांना म्हणालो की सर असं असं मला वाटतंय, ही ही त्याची कारणं आहेत. आणि ते विथ अ स्माइलिंग फेस म्हणाले, करा यार, तुमची पिढी आमचं नाटक केलं नाही तर कोण करणार, असं ते मला म्हणाले.
राईट.
आणि मला फार आनंद वाटला याचा की एका तरुण दिग्दर्शकावर त्यांनी विश्वास ठेवला आणि ते म्हणाले की नाही, ही स्क्रिप्ट माझी आहे, तू घे कर, मला काही विचारू नकोस, तुझं एक्सप्रेशन शो त्याच्यात आणि तू स्क्रिप्ट कर.
वा,
त्यामुळे मला असं वाटतं की त्याच्यामुळे ही लोक एवढे महान आहेत यार.
त्यांचं किती मोठी गोष्ट आहे.
म्हणजे huge respect for Alekar sir. आणि मला फार त्याचा अभिमानही वाटतो आणि मला फार छानही वाटतं की मला त्यांच्यावर थोडं का होईना काहीतरी मला काम करता आलं ॲज अ डिरेक्टर.
राईट.
आणि कमिंग बॅक टू आणि कट्टू मी बसवलं ठरलंय फॉर एव्हर, जे आत्ताचं यंग जनरेशनचं नाटक आहे असं म्हणायला हरकत नाही.
राईट.
सो हे दोन्ही पद्धतीच्या, म्हणजे आता महापूरचे आमचे आतापर्यंत 13 का 14 शो झाले, त्यापैकी 10 शो आमचे हाऊसफुल आहेत.
बरोबर. वा,
सो त्या नाटकाला पण इतकं उत्तम प्रतिसाद आलाय. आता पुण्यामध्ये आमचे 2 ठरले फॉरेवरचे शो झाले, ते पण जवळपास हाऊसफुल होते.
हाऊसफुल आले. राईट.
त्याच्यामुळे दोन्ही नाटकांना इतका चांगला रिस्पॉन्स येतोय आणि प्रेक्षक आहे, मराठी रंगभूमीकडे प्रचंड प्रेक्षक आहे जो आता रंगभूमीकडे वळतो आहे आणि प्रत्येकाला जाण आहे.
राईट.
म्हणजे सखाराम बाइंडर हे नाटक आता आलंय, ते पण इतकं उत्तम चालू आहे.
चाललंय.
वाडा चिरेबंदी सारखं नाटक गेली 10 वर्ष चालू होतं, सगळे शोज त्याचे फुल होत होते.
आणि दामलेंचं काम तर सुरूच आहे.
प्रशांत दामले, हो हो,
काय प्रशांत दामलेचं नाव म्हणजे मंगळवार वगैरे हाऊसफुल करतात तो मुलगा. कम ऑन.
हो, त्या दिवशी असंच,
बुधवार दुपार हाऊसफुल
या
हो, बुधवार दुपार आमची तालीम चालू होती दीनानाथला.
प्रशांत दामलेंचा शो.
खाली बुधवार दुपार आमची तालीम लवकर संपली,
एक्झॅक्टली.
पाटी म्हणजे पाटी आज कुठली लागली, प्रशांत दामलेंची पाटी लागली.
लवकर संपली माझी तालीम लवकर संपली. तर मी म्हटलं अरे तिकीट काढूया आणि नाटक बघूया. म्हणले हाऊसफुल, घरी जा. म्हटलं
म्हणजे इन शॉर्ट लोक लाईव्ह कलेला येतात हे सिद्ध झालेलं आहे.
it is a blessing.
तर काय सांगाल?
म्हणजे आधीपासूनच मराठी रंगभूमीला एनव्ही करतात पूर्ण इंडियामध्ये.
एक्झॅक्टली.
ज्यांना ज्यांना माहिती आहे की मराठी रंगभूमी काय, व्यावसायिक रंगभूमी किंवा प्रायोगिक रंगभूमी काय आहे, म्हणजे पूर्ण भारतभर. म्हणजे आता मी माझे दिल्लीतले काही मित्र आहेत, ते त्यांना पण ते ऑलवेज आस्क मी की असं कसं काय, एवढी तुमचं इकोसिस्टम रनिंग कसं काय? कारण I think it's a blessing की माणसं, कल्चरचा भाग पण असतो की आता एक फॅमिलीचं गेट टुगेदर आहे किंवा आपल्याला चला आपल्याला डिनरला जायचं तर त्या आधी नाटक बघून जाऊया किंवा मग नाटक बघून मग डिनरला जाऊया.
राईट. नाटक बघून जा. Right.
एक मला वाटतं एक कल्चर रुजू झालेलं आहे मराठी कुटुंबांमध्ये आधीपासून, खूप वर्षांपासून.
Right.
आणि मला वाटतं म्हणजे अगेन मी लंडनला असताना पण मी 4 वर्ष तिथे होतो, कामही करत होतो, तर तिथले आर्टिस्ट मला नेहमी विचारले what is the theatre like back in your country?
Right.
मी म्हटलं मी पूर्ण देशाचं मी तुम्हाला नाही सांगू शकत, पण मी माझ्या रिजनचं सांगतो की मराठी Theatre काय आहे.
Right.
की मी एवढ्या अभिमानाने सांगायचो की लोक अजूनही येतात त्या नाटकांना, ती नाटकं बघायला, त्याला तेवढं सपोर्ट करतात.
राईट,
कारण मला वाटतं की आपलं लिटरेचर पण तेवढं स्ट्रॉंग आहे, ते मराठी माणूस तेवढा लिटरेट आहे, तेवढं त्यांनी वाचलेलं आहे आणि त्यामुळे त्याच माणसाने लिहिलेलं एक नाटक, अरे हे काय बाबा, किंवा किंवा जसं आळेकरांचं तर कोणी नाही वाचलं, आळेकरांचं नाटकं तर जगभरात शिकवली जातात, किंवा महेश एलकुंचवारांची नाटकं जगभरात शिकवली जातात.
एक्झॅक्टली. अर्थात अर्थात.
तर असा वारसा असलेल्या नाट्यसंस्कृतीमध्ये आपण काम करतोय, it's a blessing. म्हणजे ॲज अन ऑडियन्स, म्हणजे जे काही येत आहेत ते पण ब्लेसिंगच आहेत आणि आम्हाला ह्या सगळ्या सर्कलमध्ये काम करायची संधी मिळते, that is also blessing. त्यामुळे तुझा गेलीस तर जा मला न काही परवा,
हा हा हा.
विरहात या लाटेच्या कधी आटतो का दर्या, ऋतू आला ऋतू गेला मी तरी कोरडा, प्रलयाला शब्दांचा मौनात हा किनारा.
वा. If given a chance Kapil, तुम्हाला या सीटवर बसून त्या व्यक्तीला एकदा तरी बसवायचं, निखळ गप्पा मारायच्या, त्या व्यक्तीसोबत तुम्ही काम केलं असो नसो मला माहिती नाही, ती तुमच्या आयुष्यातली व्यक्ती असो, कलाकार असो, I don't know about it, पण त्यांना इकडे एकदा तरी बसवायचं, निखळ गप्पा मारायच्या. Same goes with Rishi.
मी आता kallakar आपल्या कार्यक्रमाचं नाव आहे, तर माझे द kallakar who is highly influenced me, ज्यांना मला कधीच भेटायची संधी मिळाली नाही, पण त्यांच्या आयुष्याचा प्रभाव माझ्या आयुष्यावर खूप पडलाय.
Right.
आणि अशी संधी जर मला कोणी दिली तर मी श्रीराम लागूंसोबत एकदा मला बसून खूप गप्पा मारेल, कारण त्यांच्यामुळे म्हणजे मी सांगूही शकत नाही इतका इन्फ्लुएन्स्ड आहे माझं आयुष्य.
वा वा. कोणाला बसवायला आवडेल?
मला माझं खूप वेरिड उत्तर आहे, पण मी मला दोन व्यक्ती आहेत अशा.
राईट
एक पहिली व्यक्ती ज्या व्यक्तीचा माझ्या आयुष्यात खूप इन्फ्लुएन्स आहे, कारण लहानपणापासून माझ्या आजी-आबांनी मला पहिलं नाटक दाखवलं ते होतं ऑनलाईन प्लेअर, आणि ते सतीश तारे.
राईट. वा,
लेजंड,
आणि म्हणजे मी खरंच सांगतो,
लेजंड यार.
ॲब्सोल्यूट लेजंड.
म्हणजे मी दोन जणांचा कॉमिक टायमिंग मध्ये सगळ्यात मोठा फॅन आहे, कारण त्यांचेच संस्कार आहेत माझ्यावर असं म्हणायला हरकत नाही.
राईट.
सतीश तारे आणि प्रशांत दामले. प्रशांत दामलेंबरोबर मला काम करायला मिळालं, I am blessed. पण सतीश तारेंना कधी भेटू शकलो नाही आणि त्यांच्याबरोबर कधी काम करता नाही आलं.
ती खंत राहीलच. राईट.
पण मला त्या माणसावर इतके किस्से केले त्या माणसाचे, मी मला त्या माणसावर गप्पा मारायला होत्या एकदा आयुष्यात असं मला नेहमी वाटतं, कारण मी त्यांचं नाटक I am not kidding, मी किमान 500 वेळा बघितलं.
नाटकाला गर्दी होणार आणि ते फॉरवर्ड होणार आहे, एवढीच अपेक्षा आपण करूया.
वा वा,
गणपती बाप्पा मोरया.
मोरया.
Thank you.
Thank you so much. आणि काय, आपल्यासोबत दोन गाणारी लोक आहेत आणि प्रवास आपला आता संपत नाही, आता सुरू झालेला आपण म्हणूया. तर असं तुमचं कुठलं आवडतं गाणं आहे का जे तुम्ही दोघं गाऊ शकाल? कुठलंही, म्हणजे not from your नाटक, कुठलंही, हिंदी मराठी कुठलंही जे तुम्ही जाता ऐकता, गुणगुणता, गाता,
अशी खूप आहेत. आता कुठलं
हो गाऊ की
ऐकता.
आपलं तुमको पाया है तो जैसे खोया हूँ, कहना चाहूं भी तो तुमसे क्या कहूं,
हा हा.
किसी है तो जैसे खोया हूँ,
तुमको पाया है कहना चाहूं भी तो तुमसे क्या कहूं,
किसी ज़बां में भी वो लफ्ज ही नहीं कि जिनमें तुम हो क्या तुम्हें बता सकूं. मैं अगर कहूँ तुम सा हसी कायनात में नहीं है कहीं, तारीफ ये भी तो सच है कुछ भी नहीं, तुमको पाया है तो जैसे खोया हूँ.
क्या बात है, thank you so much.